गणेशोत्सवात एक गोष्ट लक्ष वेधून घेते ती म्हणजे ढोलवादन. आपले मराठमोळे कलाकार सुद्धा Kalawant dhol tasha पथकातून आपल्या कामातून वेळ काढत ढोलवादनाची त्यांची आवड जपत असतात. यावर्षीच्या बाप्पासाठी सुद्धा कलाकारांनी ढोलवादन केलंय. मराठमोळ्या लुकमध्ये आपले कलाकार यावेळी दिसून आले. अभिनेता siddharth jadhav, सौरभ गोखले, अभिनेत्री deepti devi, shruti marathe, तेजस्विनी पंडित यासारखे अनेक कलाकार या पथकाचा भाग आहेत. यासाठी कलाकार अनेक दिवस आधीपासून सराव सुद्धा करत असतात. तुम्हाला कलाकारांचं हे ढोलवादन आवडलं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.